नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील lonand गावचे ग्रामदैवत shrinath bodhobo यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान संपन्न झाले. yatra comitte व गावातील आजी माजी प्रतिष्ठित नेते, नागरिक, ग्रामस्थ व कुस्ती शौकीन यांच्या उपस्थितीत पैलवानांचे आराध्य दैवत श्री बजरंगबली हनुमानाच्या प्रतिमा पूजनाने व श्रीफळ वाढवून उद्घाटनाचा कार्यक्रम हलगीच्या निनादात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि उत्साही वातावरणात पार पडला. या कुस्ती मैदानाचे samalochan पैलवान hanumantrav shendage mandave यांनी केले. यावेळी उद्घाटनाची कुस्ती trimurti kesari पैलवान प्रतापराव झंजे यांचा चिरंजीव मेडदगावचा युवा पैलवान साईराज प्रतापराव झंजे याने नेत्रदीपक कुस्ती करून उपस्थितांची मने जिंकली.
या ठिकाणी shrinath bodhobo यात्रे
लाव.
ए, हे इथं उभं राहा, पडदेश.
शूट करतो पुन्हा चालायचं.
हा, समोर बघा एकदा. इकडे इकडे तिथं अण्णा बशी उभं राहा.
नाव सांगा नुसती मोकळीच आहे. हा, हातवर कर सायराज.
सायरस धंदे हात वर कर.
हा.
अशी कुस्ती उद्घाटनाची सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते लागते. आता एकदा परत एकदा घ्या. साईराज झंजे मेळत trimurti kesari प्रतापदादा झंजे यांचा चिरंजीव उद्घाटनाची कुस्ती आणि विरुद्ध जयदीप चव्हाण झंजेवाडीचा गोटीबाई धोईकीचा अशी कुस्ती लागते.
ए, इथं इथं उभं राहा. ये बाहेर ये बाळा. सायरस
या गावचे माजी सरपंच, चेअरमन, तंटामुक्त अध्यक्ष, सर्व गावकरी बंधू आणि yatra comitte या सर्व सर्वांच्या शुभ हस्ते या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पंच म्हणून पिता अनिल रुपनवर पैलवान आपली नियुक्ती झालेली आहे आणि दत्ताभाऊ
कोण आहे पंच? सचिन.
एक जबरदस्त कुस्ती आता चालू होते. दत्ताभाऊ कुस्ती समोर घ्या इथं पुढं दगड काढा पालवे पैलवान.
निंबाळकर यांच्याकडून पन्नास रुपये बक्षीस.
कुणाकडून? हे हलगे.
शंकर निंबाळकर वालचंदनगर. शंकर निंबाळकर.
शंकर निंबाळकर यांच्याकडून आता विजय झालेल्या पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस आणि सलामी झेंडे. कुस्तीला प्रारंभ झाला. सलामीला समोरून धुळे गावाची पोषण आणि पंचाचा निर्णय. बल्ले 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 शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंबे येतात काय, लिंबू येतात काय? प्रताप झंजेचा चिरंजीव सलामीला समोरून धुळे गावावरती विजय झाला आणि मेडकचं नाव सर्वमुखी केलं. आज तिसरं मैदान गाजवलं. दत्ता रुपनर यांच्याकडून शंभर रुपये, माधव पाले यांच्याकडून साईला शंभर रुपये, रामभाऊ पाटील चेअरमन यांच्याकडून साईराजला शंभर रुपये.